माहिती आहे काय?
हा, पाऊस आला.
पाऊस झाला तिला.
चहात बुडवून खावा.
ऐक, ऐक, ते दारातून बाहेर आला आणि मला ढकलाल्या. वरती पत्रा आहे आणि
हा, हा. तर हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर विषय असा झाला, आज तू कोल्हापूरला आणि मला वाटतंय पावसानं दणका द्यायला चालू केलेला आहे आता, कारण की पाऊस असला जोरात पडायला का नाही, तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता पाऊस. वायफाय चालू करू?
वायपर.
वायपर होय, मला वाटलं वायफाय चालू करू. म्हणजे तुम्ही बघू शकता पाऊस कसा पडायला, एकदम असा जोरदार पाऊस चालू आहे. आणि अशा वातावरणात का नाही मस्त मी काठी लागलेली आहे मला 900 950 रुपयाला. पिझ्झा, बर्गर, हॉट कॉफी, नाही हॉट नाही, हा हॉट कॉफी, असलं काय काय. हा, काय वाटलं?
त्यांना अडवलं आणि 900 रुपये.
<laughs> नाही नाही, असं काय झालं नाही. तर पाऊस तुम्ही बघा आपल्या.
कसला रोडवर सगळं पाणी साचलंय.
मग काय घरात साठू दे आपल्या.
कसला पाऊस
हे बघा किती पाऊस आहे बघा, पाणी साठायचं चालू झालेलं आहे आत्तापासूनच.
हे बघ खाली.
आत्ताच ही हाल आहे आपलं.
इकडे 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 बघ.
बघा.
धबधबा धबधबा.
पाऊस भरपूर असं पाणी साठलेलं आहे आणि रस्त्यात पाणी आणि पाण्यात खड्डा आहे. बघा किती पाणी उडायला लागले बघा. मस्त असं पाऊस चालू आहे. आम्ही एन्जॉय करत आहे पाण्याचा, पावसाचा एन्जॉय असा मस्त होत आहे आमचा. आणि गाडी भिजलेली आहे आमची, गाडी भिजलेली आहे आमची आणि गाडी आमची ओली झालेली आहे. गाडीची आता चड्डी बिड्डी सगळी ओली झालेली आहे आमची.
गाडीला गोळ्या घ्यायला पाहिजे.
गाडीला आता सर्दी होणार आहे आमच्या आणि गाडीला आता गोळ्या घ्यायला पाहिजे आमच्या. गाडीला सर्दी झालेली आहे आणि आम्ही आता कळवा नाक्यावरती आहे. इथं ट्रॉफिक जॉम नाही आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा पाऊस आणि गार असं वातावरण.
पहिल्यांदा गाडी बनवल्यानंतर हे बघ.
आणि अशा पावसाच्या वातावरणात गाणं म्हणू वाटत आहे आणि आम्ही गाणं म्हणणार आहे. तर 3 2 1 स्टार्ट, चालू करायचं गाणं. चिंब भिजलेले, पाऊस आलेले, धूप शिजलेले, गारवा वाऱ्यावर भिर भिर हा गारवा नवा नवा, ईशा भिजली पावसात कवा कवा.
कवा कवा नवा आता.
आता मगाशे भिजली गारवा. ए ये रे ये पावसा, जीव झाला येडा पिसा, सरीच्या परी तू ये ना जरा, भिजता तुला झाल्या चिंब दिशा कशा सांगना. आहा. भिजलेल्या गाडीवरती चिखल उडतो, आता उद्या मला धुवायला त्रास होतो. गाडी माझी घाण झाली, धुती दे आम्ही. I I I I I, गाणी येत नाही मला. I I I.
तर असा मस्त एन्जॉय झालेला आहे पावसाचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पण दाखवतो तुम्हाला पाऊस कसा पडाला. हा, आणि अनेक गाणं फरमाईश करणार आहे आपण युट्यूबरसाठी पावसाचं. कोसा है कोसा है बारिश का, काय काय ते? कोसा रे कोसा रे बारिश का कोसा रे, हा पाऊस है रे झिम झिम पडता है ओ बात बात, कोसा रे कोसा रे बारिश का बोसा रे कोसा रे. ए पाऊस पाऊस, पाणी उडवा, पाणी उडवा, पाणी जिरवा पाण्यात. आहाय पाणी, हाय हाय.